झपाट्यानं वाढणाऱ्या तंत्रज्ञान आणि डिजिटलायझेशनच्या युगात कम्प्युटर आणि स्मार्टफोन महत्त्वाची उपकरणं आहेत. शिक्षणासाठी इंटरनेट, मनोरंजनासाठी इंटरनेटचा वापर, इंटरनेट आणि web, electronic commerce, securities, social networking, internet सेवा, सामग्री मूल्यांकन आणि इंटरनेट सुरक्षा सूट, बायनरी सिस्टीम आणि बायनरी कोडिंग योजना काय आहे जाणून घेऊया. M S C I T आता नव्या स्किल्ससह twenty first century daily life skills. आपल्या दैनंदिन जीवनात मोबाईल आणि इंटरनेटचा वापर वाढला आहे हे कुणीही नाकारू शकत नाही. आपली वैयक्तिक आणि कौटुंबिक कामं, मित्रांचे, नातेवाईकांचे आणि ऑफिसमधल्या सहकाऱ्यांचे चाट, लाईट बिलचा भरणा, फोन बिल भरणं, नगरपालिकेची विविध कामांसाठी करावे लागणारे अर्ज, शेतीविषयक कागदपत्रांची कामं, इन्शुरन्स, गाडीची आर टी ओ ऑफिसमधली कामं, वैयक्तिक आणि कौटुंबिक सहलींचं नियोजन, सिनेमा आणि नाटकांचं बुकिंग, रेल्वे आणि ट्रॅव्हल्सचं बुकिंग, घरखर्चाच्या नोंदी, मुलांचा अभ्यास आणि करिअरविषयी माहिती वगैरे आपली दैनंदिन कामं कमीत कमी कष्टात आणि फारसं कुठे न जाता करता यावीत ही स्किल्स म्हणजेच twenty first century daily life skills शिकण्यासाठी कुटुंबातल्या प्रत्येकानं नवीन M S C I T कोर्सला ॲडमिशन घ्यायलाच पाहिजे. M S C I T आता नव्या स्किल्ससह twenty first century office productivity skills. मागील वीस वर्षांमध्ये शासकीय कार्यालयांमध्ये खूप बदल झाले आहेत. शंभर टक्के कागदांवर चालणारी ऑफिसेस आता डिजिटल झाली आहेत. प्रत्येक विभागाच्या वेबसाईट तयार झाल्या आहेत. लोकांना घरी राहून संबंधित ऑफिसची कामं करता येऊ लागली आहेत. नागरिकांना लाईट बिलांचा भरणा, फोन बिल भरणं, नगरपालिकेची विविध कामांसाठी करावे लागणारे अर्ज, विविध कामांची टेंडर्स, शेतीविषयक कागदपत्रांची कामं, इन्शुरन्स, आर टी ओ ऑफिसमधील कामं घरी राहून कम्प्युटर आणि मोबाईलवरून करता येऊ लागली आहेत. यामुळे विविध कार्यालयांमध्ये प्रत्यक्ष जाऊन काम करून घेण्याची आवश्यकता राहिलेली नाही. तसंच नागरिकांशी निगडीत कामं करण्यासाठी आपापल्या विभागाची वेबसाईट असल्यामुळे ऑफिसमध्ये काम करणाऱ्या लोकांना देखील अधिक पारदर्शकपणे आणि कार्यक्षमपणे काम करता येत आहे. खाजगी ऑफिसेसमध्ये काम करणाऱ्या लोकांना देखील दैनंदिन कामं करण्यासाठी कम्प्युटर, मोबाईल, इंटरनेट आणि कामाच्या वेबसाईटची मदत होते आहे. प्रत्येक ऑफिसमध्ये चालणारी कामं म्हणजेच पत्रलेखन, विविध प्रकारची माहिती गोळा करणं, जमा झालेल्या माहितीचं विश्लेषण करणं, त्यावरून साधक बाधक चर्चा करून कामाचं नियोजन करणं, सुरू झालेल्या कामांच्या नोंदी करणं, काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या विविध नोंदी घेणं, मीटिंग्स घेणं, हजेरीपत्रक तयार करणं, पगारपत्रक तयार करणं, पूर्ण झालेल्या कामांची बिलं तयार करणं, काम सुरू करण्यापूर्वी आणि काम झाल्यावर वरिष्ठांना प्रेझेंटेशन करणं, विविध प्रकारचे अहवाल तयार करणं, ईमेल तपासणं आणि ईमेल करणं ही सर्व कामं कमीत कमी वेळेत आणि अधिक चांगल्या प्रकारे करण्यासाठी जी स्किल्स लागतात ती नवीन M S C I T कोर्समध्ये शिकायला मिळतात.
विंडोज दहा, Microsoft Word, Microsoft Excel, Microsoft PowerPoint, Google Docs, Microsoft Outlook ही सॉफ्टवेअर वापरून ऑफिसची कामं कशी करायची हे शिकण्यासाठी नवीन M S C I T कोर्सला admission घ्यायलाच पाहिजे. M S C I T आता नव्या स्किल्ससह twenty first century study skills. मागील दोन वर्षात सर्व शाळा आणि कॉलेजेस ऑनलाईन सुरू राहिली. जसं जमेल तसं शिक्षण सुरू होतं. आपापल्या परीनं प्रयत्न करून शिक्षकांनी शिकवण्याचा आणि विद्यार्थ्यांनी शिकण्याचा प्रयत्न केला. Zoom, Google Meet, YouTube, Google Classroom, Microsoft Teams अशी अनेक माध्यमं वापरली गेली. शिक्षकांनी शिकवण्यासाठी विविध प्रकारे कंटेंट तयार केला. मोबाईल आणि कॅमेरे वापरून व्हिडिओ लेक्चर्स तयार करण्यात आली. थिअरीच्या संकल्पना समजावून सांगण्यासाठी प्रेझेंटेशन तयार केली. विविध विषयांची माहिती शोधण्यासाठी गुगलचा मोठ्या प्रमाणात वापर केला गेला. शाळा शाळांमध्ये प्रोजेक्टरसह डिजिटल क्लासरूम तयार झाली. शाळा आणि कॉलेजसोबतच शिकवणी वर्ग घेणाऱ्या लोकांनी विविध मोबाईल ॲप आणि वेबसाईट तयार करून घेतल्या आणि त्याद्वारे शिकण्याची सोय उपलब्ध करून घेतली. अनेक कंपन्यांनी उत्तम दर्जाच्या ऑनलाईन कंटेंट आणि शिकवणीच्या सेवा सुरू केल्या. या सर्व प्रयत्नातून विद्यार्थ्यांना शाळा, कॉलेज आणि क्लासेससोबतच ऑनलाईन शिक्षणाचा पर्याय देखील उपलब्ध झालाय. आपल्या घरी आणि गावात राहून देखील उत्तम कंटेंट असणारे आणि उत्तम प्रकारे शिकवणारे शिक्षक विद्यार्थ्यांना उपलब्ध झाले आहेत. अनेक तज्ज्ञ शिक्षकांनी आपापल्या विषयाचा उत्तम कंटेंट तयार करून विद्यार्थ्यांसाठी तो इंटरनेटवर मोफत उपलब्ध करून दिलाय. विविध प्रकारचे सर्टिफिकेट, डिप्लोमा आणि डिग्री कोर्सेस देखील आता ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध झाले आहेत. स्पर्धेच्या जगात विद्यार्थ्यांनी पुढे राहण्यासाठी पारंपरिक शिक्षण व्यवस्थेसोबतच एकविसाव्या शतकातील नवीन स्टडी स्किल्स आत्मसात करणं आवश्यक आहे. ही स्टडी स्किल्स नक्की कोणती, ती कशी शिकायची, ऑनलाईन कंटेंट माहिती, कोर्सेसची माहिती कशी मिळवायची याविषयी सर्व माहिती एम के सी एलच्या नवीन M S C I T कोर्समध्ये देण्यात आली आहेत. शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण घेत असलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यानं आणि विद्यार्थिनीनं स्पर्धेच्या जगात टिकून राहण्यासाठी एकविसाव्या शतकातील स्टडी स्किल्स कशी मिळवायची हे नवीन M S C I T कोर्समध्ये शिकायलाच हवं. M S C I T आता नवीन स्किल्ससह स्मार्ट टायपिंग स्किल्स. कम्प्युटर किंवा मोबाईल वापरताना काही ना काही मजकूर लिहावा लागतो. या डिव्हाइसेसवर लिहायचं म्हणजे टायपिंग करायचं. भरभर लिहायचं म्हणजे टायपिंगची स्पीड अधिक चांगली हवी. त्यात पुन्हा मराठी किंवा हिंदी भाषेत लिहायचं म्हणजे त्याचा कीबोर्ड माहिती पाहिजे आणि त्यावर सराव देखील करावा लागेल. कम्प्युटर वापरणाऱ्या प्रत्येकाची ही गरज ओळखून एम के सी एलनं M S C I T कोर्समध्ये स्मार्ट टायपिंग स्किल्सचा देखील अंतर्भाव केला आहे. M S C I T course करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला दररोज पहिल्यांदा दहा मिनिटं कीबोर्ड टायपिंगची प्रॅक्टिस करून मगच पुढील पाठ सुरू करता येतो. मराठी आणि इंग्रजी कीबोर्डविषयी सर्व माहिती देऊन विद्यार्थ्यांना टायपिंगची प्रॅक्टिस करून घेतली जाते.
कीबोर्ड टायपिंगसोबतच आता मोठ्या प्रमाणात व्हॉइस टायपिंग केलं जातं. कम्प्युटर आणि मोबाईलवर व्हॉइस टायपिंग करण्यासाठी गुगलची ॲप्लिकेशन्स उपलब्ध आहेत. या स्मार्ट टायपिंग सुविधेमुळे कीबोर्ड टायपिंगपेक्षा दुप्पट स्पीडनं टायपिंग करता येतं आणि आपला वेळ वाचवता येतो. मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तीनही भाषेमध्ये व्हॉइस टायपिंग करता येतं. त्यामुळे आजकाल कीबोर्ड टायपिंगपेक्षा व्हॉइस टायपिंग मोठ्या प्रमाणात वापरलं जातंय. पारंपरिक टायपिंग स्किल्स शिकण्यासोबतच नवीन स्मार्ट टायपिंग स्किल्स शिकायचे असतील तर नवीन M S C I T course शिकायलाच हवा. ई सिटिझनशिप स्किल्स, जन्मदाखल्याकरता ऑनलाईन अर्ज करणं, दाखल्याची नक्कल प्रत मिळण्याकरता ऑनलाईन अर्ज करणं, फॉर्म्स डाउनलोड, माझ्या गाडीचा तपशील, सरकारी दवाखान्यांमध्ये ऑनलाईन अपॉइंटमेंट, आरक्षित, Aadhaar card download. Study skills, online बऱ्याच गोष्टी अथवा उत्तम प्रकारे सर्व भाषांमध्ये साहित्य ऐकू, डिक्शनरी डॉट कॉममध्ये समानार्थी शब्द, पर्यायी शब्द आणि शब्दकोश शोधू, ई बुक्स डाउनलोड करू, माझे दिवसाचे नोट्स महत्त्वाचे मुद्द्यांचे गुगल कीपमधून व्यवस्थितपणे मांडणे, व्याकरण आणि शब्दांची तपासणी तपासू, टी ई डी टॉकमध्ये शैक्षणिक संवाद ऐकू, डिओलिंगो ॲपद्वारे माझ्या मोबाईलद्वारा संभाषण करत नवीन भाषा शिकू, कुठल्याही विषयावर ऑनलाईन मोफत ई डी एक्समध्ये शोधणे. एम एस ऑफिस स्किल्स, उन्हाळी शिबिरासाठी आकर्षक माहितीपत्राचं डिझाईन करू, रजिस्ट्रेशन फॉर्म्स तयार करू, चांगला प्रोजेक्ट रिपोर्ट करू, व्यावसायिक निमंत्रण पत्रिका म्हणजेच इन्व्हिटेशन लेटर तयार करू, प्रभावी न्यूजलेटर तयार करू, डेटाबेसचे व्यवस्थापन करू, मायक्रोसॉफ्ट एक्सेल वापरून मला गरज असलेला डाटा फिल्टर करण्यासाठी स्लायसर वापरू, मीटिंगचं मिनिट्सचं व्यवस्थापन त्वरित आणि सुलभरित्या करू, व्यावसायिक बिझनेस प्रेझेंटेशन तयार करू, पर्सनल पोर्टफोलिओ तयार करू, गुगल साईट्स वापरून वेबसाईट्स त्वरित डिझाईन करू. गो ग्रीन स्किल्स, ई आमंत्रण पाठवा आणि कागद जतन करा, कागद वाचवा, कागदाच्या दोन्ही बाजू वापरा, पेपरलेस कम्युनिकेशन वापरा, तुमचं डिजिटल आणि कार्बन फुटप्रिंट कमी करा, तुमच्या संगणकाच्या ऊर्जा वापराचं विश्लेषण, पर्यावरण वाचवण्यासाठी ई बिलं आणि ई बँक स्टेटमेंटची निवड करा, ऊर्जा कार्यक्षम उत्पादनं. Ergonomics, ergonomic keyboard twenty twenty ट्वेंटीचा नियम, मजबूत पासवर्डचे महत्त्व, सोशल नेटवर्किंग साईटवर सुरक्षित रहा, सायबर सुरक्षा, हॅकिंग, खोडसळपणा, सायबर स्टॉकिंग, तुमचा डेटा ऑनलाईन खाजगी ठेवा. M S C I T आता नव्या स्किलसह.